नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज महाराष्ट्रामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस कोसळतोय. पण हा मुसळधार पाऊस किती तारखेपर्यंत आहे, ऊन कधी पडणार आहे? पंजाबराव डक यांनी नुकताच काही तासांपूर्वी एक अंदाज व्यक्त केला. बघूयात काय म्हणतायत पंजाबराव डक.
तर नमस्कार, आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. तर आजपासूनचा परत एक खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. तर खास करून काय करू, तर आपण सुरुवात व उत्तर महाराष्ट्राकडे करू. काय झालं, उत्तर महाराष्ट्राकडे काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही. तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, त्याच्यात रावेर, चोपडा, जळगाव जिल्हा, त्या जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर येवला, नाशिक या भागामध्ये म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. शेतातून पाणी बाहेर निघणार आहे. म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय झालं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, अहमद अहिल्यानगरचा काही भाग, या भागामध्ये पाऊस पडले नाही. तर आज सव्वीस तारखेला म्हणजे आज अहिल्यानगर भागामध्ये त्याच्या अहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर अहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तिकडल्या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यात खूप ठिकाणी आज बऱ्याच म्हणजे दुपारनंतर जोराचा पाऊस सुरू होईल. रिमझिम काही ठिकाणी रिमझिम पडेल, कुठून शेताच्या बाहेर पाणी निघेल. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बोलू. मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, संभाजीनगर, त्यानंतर नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये म्हणजे आज सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस पर्यंत चांगला दुपारनंतर जोराचा जोरजोरानं पाऊस येईल. सरी सरी येत राहतील, जोराजोरानं पाऊस येईल, पुन्हा मग कमी होईल, पुन्हा रिमझिम येईल. पण अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या पाच सात जिल्ह्यामध्ये पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि एकोणतीसच्या नंतर सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर काय करू, पूर्व विदर्भाकडे. पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, बुलढाणा, त्याच्यानंतर वा वाशिम, यवतमाळ या भागामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस तारखे एकोणतीस एक दोन तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये ह्या भागामध्ये पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात येतं. विदर्भातला पाऊस जरा एक दोन तारखेपर्यंत तिकडे मुक्कामच राहणार आहे, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. थोडंफार काय होईल, अठ्ठावीस एकोणतीसच्या नंतर ऊन पडन, पण थोडा थोडा पाऊस विदर्भात ते चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं आज म्हणजे असा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होईल, कुठं जोरात येईल, पुन्हा कमी होईल, पुन्हा जास्त होईल, पण हा पाऊस पडतच राहणार आहे. आणि कोकणातला पाऊस मात्र जोरानं पडणार आहे हे म्हणून लक्षात घ्यायचं. आणि योगायोगानं आज मी जात आहे करमाळ्याकडे जात आहे, म्हणजे झरीला जात आहे. झरीला एक प्रोग्राम आहे, त्या झरेकडे जात असतंय. तर त्या झरे करमाळा तिकडल्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही. आज तिकडल्या भागामध्ये हे माझ्या तीन दिवसामध्ये पंढरपूर तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून पंढरपूरकडल्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. तसेच काय झालं, अहिल्यानगर भागातले मला शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडे पाऊस नाही. तर त्यांना मी एक कालच एक काय झालं, एक आपले सुरेश चव्हाण मित्र आहेत म्हणून त्यांच्या त्यांना एक आयडिओ मध्ये सांगितलं, तुमचा श्रीरामपूर, शिर्डी, राहता, गंगापूर, वैजापूर, नेवासा, राहुरी ह्या भागामध्ये आज चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे आता सुरू झालेला असेल पण दुपारनंतर आणखीन जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून अहिल्यानगर भागातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे अंदाज लक्षात घ्या. काही चिंता करू नका, तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये सगळीकडं आज उद्या परवा म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत चांगला पाऊस पडेल, शेताच्या पाणी बाहेर निघेल, तुमचं पीक मात्र जे सुकायले त्याला जीवदान भेटणार आहे. म्हणून हे अहिल्यानगरच्या खास करून शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यात रात तीन चार दिवस झाला पाऊस चालू आहे, धाराशिवला चालू आहे. म्हणजे सांगायचं झालं हा सगळीकडे पाऊस चालू आहे, फक्त पडला नव्हता फक्त अहिल्यानगर भागात आणि रावेर इकडं चोपडा यावल त्या भागामध्ये नव्हता, तिकडे देखील पाऊस सुरू झालाय. म्हणून राज्यात आणखीन अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होईल काही काही भागामध्ये, तीस तारखेला आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल. त्याच्यानंतर अकरा बारा ऑगस्ट पर्यंत पुन्हा हवामान कोरडं राहील. मग ते काय होईल, दहा दिवस विश्रांती जाईल. शेतकऱ्यांनी काय करायचं, ऑगस्टच्या दहा पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे काम करून घ्या. बारा ऑगस्ट म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत एकदा चांगला असा मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. बारा ऑगस्टच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे. पण काय होणार आहे, एकोणतीस तारखेपर्यंत दहा बारा दिवस शेतकऱ्याला शेतीचे कामे करायला विश्रांती भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. मी जात आहे करमाळ्याकडे आणि करमाळ्याकडे जात असताना या धारूरच्या घाटामध्ये या तळ्यापासून हे अंदाज देत आहे. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते पंजाबराव डख. ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. झरी या ठिकाणी त्यांचा नियोजित असा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला जात असताना रस्त्यामधनं त्यांनी हा अंदाज काही तासांपूर्वी व्यक्त केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आज सव्वीस जुलै आहे आणि सव्वीस जुलै ते अठ्ठावीस ते एकोणतीस जुलैपर्यंत जो पाऊस सध्या महाराष्ट्रभर कोसळतो आहे तो पाऊस अशाच पद्धतीनं चालू असणार आहे. त्यानंतर मात्र एकोणतीस जुलैच्या नंतर थोडीशी उघडीप मिळू शकते, पाऊस हा उघडीप देऊ शकतो, थोडंफार ऊन पडेल, पण ढगाळ वातावरण राहील आणि शेतकऱ्यांच्या पिकासाठी पोषक असं हवामान हे तयार होईल असा अंदाज त्यांनी यावेळेस व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, सध्या महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ आहे. सव्वीस जुलै जो अतिशय महत्त्वाचा दिवस पावसाच्या संदर्भाने असतो, मुंबई खास करून मुंबईकरांसाठी तो आजचा दिवस आहे, कारण या दिवशी अनेकदा गेली कित्येक वर्ष सव्वीस जुलैला मुंबईमध्ये प्रचंड पाऊस कोसळत असतो. त्यामुळे मुंबईत देखील हा पाऊस सुरू आहे आणि इतर ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात हा पाऊस आहे. तर हवामान विभागाने देखील काही वेगवेगळे अंदाज दिलेले आहेत. सव्वीस आणि सत्तावीस जुलैला धडकी भरवणारा पाऊस हा येऊ शकतो असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे समुद्र हा खवळणार आहे. तर कुठल्या कुठल्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, हवामान विभागाने म्हणजेच I am डीने राज्य आणि आपत्कालीन व्यवस्थापन प्राधिकरणाने सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे आणि यामध्ये कोकण घाटमाथा, विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. सलग पावसामुळे काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होईल, जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि कोकणात अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा I am D कडनं व्यक्त करण्यात आला. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या भागात कोकणातल्या या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मुंबईत दुपारी साडेबारा वाजता साधारणतः चार पॉईंट आठ मीटर उंचीची भरती ही आज येणार आहे. त्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचा सल्ला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. किनारपट्टीवरील नागरिकांना देखील सतर्क राहण्याचं आवाहन आवाहन करण्यात आलेलं आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर हवामान विभागाने रेड अलर्ट हा जारी केलेला आहे. कोल्हापूर आणि सांगलीत देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे धरणाची पातळी वेगाने वाढते आहे. प्रशासनाने जलसाठ्यावर लक्ष केंद्रित करणं अतिशय महत्त्वाचं आणि आवश्यक असल्याचं देखील सुचवण्यात आलेलं आहे. त्या संदर्भाने काही उपाययोजना देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत. संभाव्य पूरस्थितीचा सामना करण्यासाठी बचाव पथकं हे सज्ज ठेवावी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर आहे, नद्यांना पुराचा धोका आहे. विदर्भातील गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट हा जारी केलेला आहे. भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर इतर काही भागांमध्ये मुसळधार पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे स्थानिक नद्यांना पूर येण्याची भीती शक्यता व्यक्त केली जाते. नागरिकांना आवश्यक त्या सुरक्षेविषयक सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि मराठवाड्यात मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसा पाऊस हा मराठवाड्यात कोसळतो आहोत. आपण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातनं हा अंदाज माहिती तुमच्यापर्यंत देतो आहोत. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये खास करून आज दुपारपासूनच मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळी ढगाळ वातावरण होतं, आता खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शहरात हा कोसळतो आहे. कोकण आणि विदर्भाच्या तुलनेत या पावसाचा जोर कमी असेल असं I am D कडनं सांगण्यात येत आहे, हवामान विभागाकडनं सांगण्यात येत आहे. कोकणात आणि विदर्भात या पावसाचा जोर अतिशय जास्त असणार असं देखील सांगितलं जात आहे. तरी देखील मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये काही भागात सरी कोसळतायत, ढगाळ वातावरण हे कायम राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर अधिक आहे. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ ही होत आहे, सातत्याने वाढ होत आहे आणि मराठवाड्याच्या दृष्टिकोनातनं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, कारण मराठवाड्याची जलवाहिनी, मराठवाड्याची मात्र मराठवाड्याची जलवाहिनी गोदावरी मातेच्या कुशीत वसलेल्या शेतकऱ्यांना ही आनंदाची बाब आहे, कारण जायकवाडी धरण हे आता पूर्णत्वाकडे जात आहे. निश्चितच जायकवाडी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात आवक पाण्याची होते आहे आणि ही आवक उन्हाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात कामाला येते. या कालव्यांच्याद्वारे मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये पाणी पोहोचतं आणि त्यासाठी मराठवाड्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी नमूद करावीशी वाटतं. तर जायकवाडी धरणामध्ये देखील पाण्याचा ओघ हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण शेतांमधनं येणारं पाणी हे नदीमध्ये जात आहे आणि नदीकाठच्या गावांना या गोष्टीचा मोठा फटका बसू शकतो. तर अशा पद्धतीचा एकंदरीत महाराष्ट्राचा हवामान विभागाकडनं आलेला अंदाज आणि पंजाबराव डक यांच्या अंदाजामध्ये बहुतांश साधर्म्य आढळून येत आहे. तर अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपर्यंत हा पाऊस आहे, म्हणजे आज सव्वीस तारीख आहे, सव्वीस जुलैचा दुपार आता सध्या सुरू आहे. सत्तावीस जुलै आणि अठ्ठावीस जुलै म्हणजे उद्या आणि परवा हा पाऊस कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अठ्ठावीस तारखेला दुपारनंतर ऊन येण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण हे देखील राहू शकतं. एकोणतीसला ऊन येण्याची शक्यता आहे, ऊन पडण्याची शक्यता आहे, सूर्यदर्शनाची शक्यता आहे, ढगाळ वातावरण देखील या ठिकाणी राहू शकतं असा अंदाज पंजाबराव डख यांच्याकडनं व्यक्त केल करण्यात आलेला आहे. तर आजची जी महत्त्वाची बाब आहे की आज जो मुसळधार पाऊस कोसळतो आहे तो पाऊस किती दिवस आहे, तर निश्चितच पंजाबराव डख यांच्या म्हणण्याप्रमाणे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. एकोणतीस तारखेपर्यंत देखील काही भागांमध्ये राहणार आहे आणि एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. मंडळी, या सर्व बातमीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.